बहुजन सौरभ, बहुजनांच्या सामाजिक व सांस्कृतिक चळवळीचे मुखपत्र.
नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी डॉक्टर बाबासाहेब एका समारंभात बोलताना सांगतात की लोकांनी आपले स्वातंत्र्य किती मोठा माणूस असला तरी त्याच्या चरणी अर्पण करू नये किंवा त्याच्या इत-, त्याच्यावरती इतका विश्वास ठेवू नये की जेणेकरून त्याला प्राप्त अधिकाराचा तो लोकांच्या संस्था उद्ध्वस्त करण्यासाठी उपयोग करेल. आज असंच झालेलं आहे. संपूर्ण बी जे पीचा एक मोठा संच आज त्यांच्याकडे अंधभक्त म्हणून, अ, राहिलेले आहे आणि त्या अंधभक्तांच्या जोरावर जी त्यांनी सत्ता केलेली आहे ती मग ई व्ही एमच्या माध्यमातून असो की वेगवेगळ्या माध्यमातून असो, त्यांनी जे केलेलं आहे त्याच्यातनं तो लोकांच्या सर्वच्या सर्व संस्था उद्ध्वस्त करत चाललेले आहे. आज अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे शेअर मार्केटचा जो उच्चांक होता तो अत्यंत एकदम खाली आला. जवळपास सांगतात की पाच महिन्यामध्ये पन्नास लक्ष करोड एवढं आपल्या देशाचं नुकसान झालेलं आहे. हे कधीही झालेलं नव्हतं ना. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली फक्त एक लक्ष करोडच झालं होतं, यावेळेस पन्नास लक्ष करोड नुकसान झालेलं आहे. तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे की आपल्या पेन्शन स्कीम असो की कुठल्याही स्कीम असो, बँका हा सर्वच्या सर्व पैसा शेअर मार्केटमध्ये टाकतात. जेवढ्या जेवढ्या सर्व कॉर्पोरेट इन्स्टिट्यूशन्स आहेत सर्वच्या सर्व पैसा शेअर मार्केटमध्ये टाकण्यासाठी मुभा आहे. पहिले हे त्याच्यावरती कॅप होतं की कमीत कमी तुम्ही ट्वेंटी पर्सेंट गव्हर्नमेंट इक्विटीमध्ये टाका, थर्टी पर्सेंट तुम्ही आपल्या ह्याच्यात टाका आणि उरलेलं त्याच्यामध्ये पन्नासपेक्षा जास्त टाकता येत नव्हतं. परंतु यावेळेस मात्र सरकारने इतकं त्यांच्यात फ्लेक्झिबिलिटी दिली की जास्तीत जास्त तो ह्याच्यात हे करणार. आणि इलेक्शनच्या आधी लोकांना असा भरोसा देण्यात आला होता मोदी शहानी की आम्ही चारशे पे चारशे पार करणार आहोत, त्याच्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त पैसा शेअरमध्ये टाका आणि हा शेअर इतका मोठा होईल की तुम्हाला आयुष्यभर काही करण्याची गरज पडणार नाही, लोकांच्या फॅक्टऱ्या आणि याच्यात एवढं प्रॉफिट होईल की तुम्हाला त्याचा हे होईल आणि फायदा होईल. दुसरं, त्यांनी सर्वांना शेअर मार्केटमध्ये लोकांनी पैसा लावण्यासाठी अमित शहानी प्रमोट केलं, फायनान्स मिनिस्टरनी प्रमोट केलं, नरेंद्र मोदी यांनी प्रमोट केलं. यांना माहिती होतं की हे सर्व आर्टिफिशियल आहे. से सेबीची चेअरमन तुम्हाला माहिती आहे बुच, हिला हिनी जे जे काही प्रकार केले ते तर सर्व लोकांना माहिती आहे. हिडनबर्गचा रिपोर्ट आल्याच्या नंतर अनेक गोष्टी, अ, समोर आल्या, परंतु तरी सत्ता असली की माणूस तो सर्व काही त्याच्यात हे करतो आणि मोठमोठाले बलाढ्य शक्ती जर त्याच्याकडे असली की मग तो सर्वच्या सर्व मॅनिप्युलेशन करण्याला ते हे असतात. आणि ज्याच्यात देश देशप्रेम अजिबातच नाही असे लोक वाटेल त्या पद्धतीने आपल्याला कमाई कशी होईल याच्यावरती एक विचार करत असतात आणि याच्यातूनच हा प्रकार घडलेला आहे. आज पन्नास लक्ष करोड एवढी नुकसान ज्यावेळेस होणार, हजारो लोक ज्याच्यामध्ये शहर आणि त्याच्यातला जास्तीत जास्त पैसा हा सामान्य माणसांचा आहे. आता याच्यात अनेक बँकांचा पैसा डुबला, अनेक कॉर्पोरेटचा पैसा डुबला. कॉर्पोरेटमध्ये हा पैसा असतो कोणाचा? हा काय मोठ्याच लोकांचा नसतो, सामान्य माणसांचा पैसा असतो. आणि जर हा पैसा जर डुबला असेल तर आज काय अनेक लोकांच्या याच्यावरती बितली असेल हे त्यांनाच माहिती आहे. जरी तो सट्टा बाजार असला, जोखीम असली सर्व लोकांना, तरी काम कॉमन माणूस असा विचार करतो की बँकेमध्ये च्या भानगडीपेक्षा इथे आपण जे जे काही पैसे टाकतो तर थोडेफार तरी आपल्याला कमी झाली झाला झाला तरी तो वाढेल आणि अशा पद्धतीने तो आपल्या आस धरून राहतो. आणि आज एवढं जे नुकसान झालं त्याच्यामुळे निश्चितच त्याला फार मोठा धक्का बसण्या बसेल अशा पद्धतीची आज बातमी होती. आज ट्रम्पने दिलेल्या ट्रम्पची जर इच्छा असेल तर मोदी सरकार इस्तीफा आपण राजीनामा देऊ शकतील, एवढी त्यांच्यात ताकद निर्माण झाली. पण तसं का करणार आहे गाडी? डोनाल्ड ट्रम्प हे एवढे हुशार आहे की आपण बोलल्याबरोबर ते बसा म्हटलं तर ते झोपतात. असा हा नरेंद्र मोदी वाटेल त्या पद्धतीने आपल्या देशाचं वाटोळं करायला तयार आहे. अशा ठिकाणी तो कशाला त्याला पाडेल? त्याला तर पाहिजेच असेच लोक, म्हणजे <clears throat> पायाखालचे मांजरं अशासारखी असणारी ही बाब आहे. त्याच्यामुळे निश्चित आज कालपर्यंत जे बोंबलत होतो आपण एकशे एक्क्याऐंशी करोड कुठे गेले, आज त्याचा त्यांनी सरकारने हे केलेलं आहे की आम्ही एकशे ब्याऐंशी करोड जे होते ते आम्ही दुसरीकडे डायव्हर्ट केलं, हा याच्याकडे आम्ही टाकलेलं नाही हा पैसा. तो ॲक्च्युअली होट जास्तीत जास्त वाढायला पाहिजे त्याच्यासाठी होतं. खऱ्या अर्थाने तो पैसा त्याच्या त्याच्यात टाकला, तो म्हणजे बोगस वोटिंगच्या ह्याच्यातनं ते केलेलं आहे आणि अशा पद्धतीचं ते सर्व झालं. परंतु आज पहिल्यांदा त्यांनी तोंड उघडलं की हा पैसा आम्ही आठ वेगवेगळ्या प्रोजेक्टमध्ये टाकला, पण अजून कोणत्या प्रोजेक्ट टाकले, काय टाकले हे मात्र अजूनपर्यंत त्यांनी सांगितलेलं नाही. आणि आता हळूहळू आता पोपटासारखे बोलत राहतील आणि जेव्हा जेव्हा आता कधी त्यांच्यावरती आता पाळी येईल पार्लिमेंटमध्ये त्यावेळेस ते अनेक गोष्टी पुढे येण्याची शक्यता आहे. आज तसंच तुम्हाला माहिती असेल की अमेरिकेच्या दबावाखाली टेस्ला कंपनीने जेव्हा आपण अमेरिकेतून इम्पोर्ट करतो त्याच्यावरती एकशे दहा पर्सेंट टॅक्स असतो, पण तो आता फक्त पंधरा पर्सेंट आला. त्याच्यामुळे आपल्या भारतामध्ये काही नवीन प्लांट लावण्याचं गरज नाही. आता जिथे जिथे तीन वेगवेगळ्या ठिकाणी टेस्लाचे प्लांट आहेत तो सर्व माल तुमच्याकडे इथे डंप करतील इंडियामध्ये, आणि इंडियामध्ये अनेक लोक बायर्सही आहेत, त्याच्यामुळे हा एवढं मोठ्या मार्केटला कोणी सोडणार नाही आहे. त्याच्यामुळे डोनाल्ड ट्रम्पला आता एक झाला की तो रिंग मास्टर झाला आणि हे सर्वच्या सर्व जसं पाहिजे तसं तसं त्यांच्याकडनं वळवून घेईल. अशा स्थितीचा सर्वच्या सर्व इंटरनॅशनल लेवलवरती अशा पद्धतीच्या घटना झालेल्या आहेत. चला आपण बघूया नेहमीप्रमाणे आज दैनिक बहुजन सौरभचा आम्ही थोडक्यात आढावा घेऊया. आज पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रोज आज ठळक बातम्या. माझी भारताबाबतची संकल्पना राम ही नाही, राज्यघटना ही आहे. ज्येष्ठ वकील इंदिरा जयसिंग ह्या फार मोठ्या सुप्रीम कोर्टाच्या वकील आहेत. मोठमोठ्या ठिकाणी त्यांनी त्या उभे राहतात आणि एक मोठी ॲडव्होकेट म्हणून तिची तिची गणना होते. त्याच्यामध्ये ते बोलत होते एका वर्कशॉपमध्ये आणि त्यांनी सांगितलं की मी माझी संकल्पना राम नाही, माझी संकल्पना भारतीय संघटना भारतीय घटना आहे. नथुराम गोडसेचे पुतळे मंदिरे उभारत आहेत हे धर्मकार्य नव्हे तर हे धर्माचे घातक पण आहे. श्रीपाद सबनवीस मुंबईचे राहणारे, अकोल्यात एका कॉन्फरन्समध्ये ते बोलत होते की जिकडे तिकडे नाथुराम गोडसेचे जर पुतळे तुम्ही उभारत असाल तर या देशामध्ये काय होईल आणि पुन्हा त्याच्यातनं अनेक गोडसे तयार होतील आणि अशा याची याचे परिणामही त्यांना भोगावे लागतील. याच्यावरती आज त्याच्यात डॉक्टर सबनवीस नाथू गोडसे व ब्राह्मण समाजावर तोडमुख यांनी हिंदुवादावरती फार मोठ्या प्रमाणात टीका केलेली आहे. त्याच्याच खाली सी आर पी एसच्या जवानांनी झाडून झाडून हत्या गोळी झाडून आत्महत्या केलेली आहे. गडचिरोलीची बातमी आहे. त्यांनी तीस वर्षाचा हा होता, अजूनपर्यंत मृत्यूचं काही कारण कळलं नाही. त्यांनी करण्याच्या मागचं अडीच वर्षापासून सहाशे तीन पोलीस उपनिरीक्षक नियुक्तीच्या प्रतीक्षेत परीक्षा झाल्या, सर्व काही झालं. जानेवारीमध्ये त्यांची लिस्ट निघाली, परंतु अजूनपर्यंत त्यांना अपॉइंटमेंट लेटर्स नाही. त्याच्यामुळे तिथे फार मोठ्या प्रमाणात हे सुरू आहे की अजूनपर्यंत सरकार का जागत नाही. भारत राष्ट्र समितीच्या पुनरागमना पुनरागमनासाठी के चंद्रशेखर राव यांची योजना तुम्हाला माहिती आहे की गडची आपले तेलंगणा राज्याचे माजी मुख्यमंत्री हे पुन्हा आता जे जरी पडले तिथनं तरी आता ते पुन्हा एकदा बी आर एस पीचे प्रमुख यांनी वेगवेगळ्या योजना घेऊन समोर येत आहेत आणि त्याच्यामुळे आज एक मोठी एक तेलंगणामध्ये एक मोठी रॅली झाली, त्याच्यामध्ये ते सारखे बोलत होते. आज त्याच्याच बाजूला एक द दैनिक बहुजन सौरभची एक जाहिरात आहे. चला आपण बहुजन सौरभ बलशाली करूया. आज पान दोन वरती बघूया. आजचा आमचा टायटल आहे शहाणपण हे फक्त परिस्थिती हाताळण्यात नाही तर विचार करण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणजे फक्त परिस्थितीत नाही की तुम्ही किती शहाणे आहे, परंतु बाकी गोष्टी त्याच्यात महत्त्वाच्या आहे. भारतातील राजकारण याच्यावरती एक आमचा अग्रलेख आहे. अनेक गोष्टी काँग्रेसची, बी जे पीची काय काय त्यांनी घडामोडी सुरू आहेत आणि आजच्या परिस्थितीमध्ये काय आपण पाहिलं पाहिजे याच्यावरती आजचा सुंदर लेख अग्रलेख आहे. आज बुद्धगया विहार आणि बौद्धांच्या बौद्धांना मूलभूत अधिकार, अनिल वैद्य यांचा आज लेख. तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे की एकोणीसशे चौऱ्याण्णवचा कायदा, तिथले जे काही अठराशे पंच्याण्णवपासून जो तिथे बुद्धगयाला अनेक तिथे जे अर्धे लोक हिंदू आहेत, अर्धे बुद्धिस्ट आहे, परंतु त्यांचा जो कलेक्टर असतो त्याला एक मत देण्याचा आहे आणि तो नेहमी हिंदू असल्यामुळे तिथे अनेक गोष्टी अजूनही तिथे त्याच्या जुन्या परंपरा सुरू आहे, हिंदू धर्माच्या परंपरा सुरू आहे आणि त्याच्यावरती काय काय तिथले इश्यूज आहेत त्याच्यावरती सर्व सविस्तरपणे अनिल वैद्य यांनी आपलं मत मांडलेलं आहे. बुद्धिस्ट टेम्पल ॲक्ट हे एकोणीसशे एकोणपन्नासचा तो कायदा आहे आणि तो बिहार तिथल्या बिहार सरकारच्या याच्यातला आहे. केंद्र सरकारही पुन्हा अजून सुप्रीम कोर्टामध्ये अनेक पिटिशन त्याच्यावरती पडलेले आहेत, पण कोणीही त्याच्यावरती फारसं अजूनपर्यंत निकाल निघालेला नाही. आज मराठी साहित्य संमेलन अध्यक्षपदाची प परखड भूमिका प्रीती तिरपुडे यांचा हा लेख. त्यांनी अख्खं त्यांनी सांगितलं की या बौद्ध धर्माचा सार घेऊन अनेक लोक कृष्ण आणि याच्या याच्यामध्ये हे करतात, परंतु तुम्ही खऱ्या अर्थानं बुद्धिझमच विसरलात अशा पद्धतीची तिने हे केलेलं आहे. नव नवा अवतार वगैरे म्हणून तुम्ही बुद्धाच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करता, परंतु त्याचं तत्वज्ञान मात्र तुम्ही नाकारता, अशा पद्धतीची टीका आहे. शून्यातून विश्व निर्माण करणारे थोर समाजसुधारक संत गाडगेबाबा आज यांच्या जयंतीनिमित्त अनेक लोकांनी लिहिलेलं आहे. प्राध्यापक भाऊ वासनिक अनेक आठवणीच्या याच्यावरती आज त्यांचा लेख आहे. त्याच्यात बाबा आज आमच्या पान तीन वरचं टायटल आहे, मूल्यांची नीती नेहमी पालन करा, ते आपल्याला योग्य मार्ग दाखवतात. मूल्यच तुमच्या जीवनातले मूल्यच महत्त्वाचे आहेत. आज प्रेमकुमार बोके यांचा लेख बाबा आम्ही बेमान आहोत याच्यावरती गाडगे बाबांना ज्या पद्धतीने त्यांनी अभिवादन करून ते सांगितलं की जे तुम्ही सांगितलं ते आम्ही विसरलो आणि ते आम्ही आज आम्ही तुमचे दोषी आहोत, अशा पद्धतीचा हा लेख. बालपणाची काळ सुखाचा आज त्याच्यावरती डॉक्टर संजय भक्ते यांचा हा लेख अत्यंत सुरेख आहे, लोकांना मनाला भेडणारा आहे. नवीन पर्यटन धोरणातून पर्यटन व्यवसाय फुलणार, आज आमचे नरेश मेश्राम यांचा हा लेख. ते नागपुरात मोठ्या प्रमाणात एक एक तिथे कार्यक्रमही सुरू आहेत की पर्यटनाला जास्तीत जास्त लोकांना त्याला डेव्हलप करा, जेणेकरून बाहेरचे लोक तुमच्या देशात येतील आणि तुमचा पर्यायी हे होईल, तुम्हाला मोठ्या प्रमाणात व्यवसाय निर्माण होतील, अशा पद्धतीचा हा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे नरेश मेश्राम यांचा. आज त्याच्याच खाली पान चारवरती मूकबधीर विद्यार्थ्यांनी महाराज बाग अजब बंगल्यात आज भेट दिली, त्याच्या संबंधात त्यांचा एक मोठा एक त्यांची बातमी आज आम्ही लावलेली आहे. आज प्रबोधन चळवळीसाठी जीवन वाहिलेला कलावंत प्रभाकर पोखरीकर पोखरीकर यांचे निधन झाले. आज त्याची त्याची एक बातमी आहे. त्यांनी जे जे काही कार्य केले आणि आंबेडकरी समाजामध्ये त्यांचा जे प्रभाव होता तो त्याच्यात त्यांनी आज खरंच त्याच्यावरती महत्त्वाचंच त्यांचं काम होतं. नॅशनल बुद्धिस्ट हेरिटेज फोरम बनविणे आवश्यक आहे. आज नागपूर इथे मानव विकास संबंध विकासाचा संबंध फक्त अन्नवस्त्र यालाच नाही तर तो मानवी जीवनाचा आनंद निसर्गाशी तारतम्य जुळण्याचा आहे, असं वक्तव्य बुद्धवदम मालेपल्ली मालेपल्ली लक्ष्मण लक्ष्मय्या यांनी मांडलं आहे. आज नागपुरात एक मोठा कार्यक्रम झाला, त्या ठिकाणी ते बोलत होते. हर्षदा विनायक चंद नंदेश्वर हिला सुवर्णपदक मिळालं. नागपूर महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विधी विद्या विद्यापीठ नागपूरचा तिसरा दीक्षांत समारंभ होता. त्या ठिकाणी न्यायमूर्ती संजीव खन्ना हे उपस्थित होते. बॅरिस्टर आपले भूषण गवई न्यायमूर्ती हे सुद्धा होते. अनेक मान्यवर तिथे उपस्थित होते. रामेश्वरीत निशुल्क दंत तपासणी शिबिरात उत्स्फूर्त प्रतिसाद. स्टुडिओ किरायाने देणे आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्मशताब्दी चौक येथे कर्मवीर कर्मयोगी गाडगेबाबांना अभिवादन. कवितेचे घर तसेच कविता विकास ग्रुपतर्फे श्री नारायणरावजी वरभे पुरस्कार जाहीर करण्यात आले. आणि बालकांच्या वक्तृत्व स्पर्धेत मा जिजाऊ सार्वजनिक वाचनालयात गाडगेबाबा जयंती साजरी करण्यात आली. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. तुम्हाला निश्चितच मी विनंती करेल की जास्तीत जास्त पेपर आमचे पी डी एफ लोकांपर्यंत पोहोचतील याची तुमची जबाबदारी आहे. फुले शाहू आंबेडकरांचे विचार घरोघरी पोहोचण्यासाठी तुम्हा तुम्ही सर्व कटिबद्ध आहात. जे जे लोक आंबेडकर आहेत, बुद्ध बुद्धाला मानणारे, आंबेडकर बाबासाहेबांना मानणारे, त्या सर्व लोकांची जबाबदारी आहे की लोकांनी कमीत कमी काहीतरी वाचावं. आपापल्या गोष्टी वाचण्यापेक्षा बाबासाहेबांचे विचार वाचणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणूनच हा पेपर दैनिक बहुजन सौरभ आहे. एवढीच तुम्हाला विनंती करतो की त्याला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये फॉरवर्ड करा. एवढं बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय.